नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली लाडकी शेतकरी योजना याबद्दल माहिती घेणार आहोत. यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, कुठे फॉर्म भरायचा आणि GR कधी निघणार याविषयी सविस्तर माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. लाडका शेतकरी योजना. परळी इथे झालेल्या कृषी महोत्सवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं की आमच्या सरकारने सध्या लाडकी बहीण व लाडका भाऊ या दोन योजना आणल्या, ज्या अतिशय लोकप्रिय झाल्या. या दोन योजनेचा उपयोग सर्वसामान्य लोकांसाठी मोठ्या प्रमाणात होणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. त्याचवेळेस त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी आम्ही आता लाडका शेतकरी योजना आणणार आहोत, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. राज्यात ज्याप्रमाणे राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेमध्ये पात्र शेतकऱ्यांना 6,000 रुपये वर्षाला व केंद्र सरकारच्या PM किसान योजनेमध्ये पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 असे एकूण 12,000 रुपये दिले जातात. अगदी त्याचप्रमाणे लाडका शेतकरी योजनेमध्ये सुद्धा पात्र शेतकऱ्यांना पैसे दिले जातील, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. त्यासाठीचा लवकरच GR निघेल. त्यासाठी लवकरच GR निघेल व ज्या खात्यामध्ये तुमच्या त्या दोन्ही योजनेचे पैसे येतात त्याचप्रमाणे हे सुद्धा येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.